Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या बातमीनंतर यवतमाळ जिल्हा प्रशासनाला जाग आल्याचं पाहायला मिळतंय. साठा अधीक्षक कर्मचाऱ्यांच्या चौकशीचे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेत. शेतकऱ्याच्या मुलीला सोयाबीनच्या पोत्यासाठी रात्री उशिरापर्यंत ताटकळत ठेवलं होतं. एका शेतकऱ्याच्या मुलीला रात्र होईपर्यंत सोयाबीन पोतं घेण्यासाठी ताटकळत ठेवल्याचा प्रकार पुसद वखार महामंडळाच्या साठा अधीक्षकानं केला होता. तर जिल्हाधिकाऱ्यांनी काय आदेश दिले तसंच काय कारवाई होणार हे पाहणं आता या संदर्भात महत्त्वाचं ठरेल. याच संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संदेश कान्हू यांनी.
यवतमाळच्या पुसदमध्ये शेतकरी कन्येला रात्र होईपर्यंत तात्काळ ठेवल्याचा प्रकार वखार महामंडळाच्या साठा अधीक्षकांनी केला होता आणि याच साठा अधीक्षकांच्या वर कारवाईचे आदेश सध्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याचं आपल्याला कळतंय. आपल्यासोबत बोलण्यासाठी खुद्द जिल्हाधिकारी पंकज आशिया सर आहेत.
काल अशी एक तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली होती. त्याच्यामध्ये संबंधित अधिकारी यांच्या जे अगेन्स्ट ॲलिगेशन आहे त्याची चौकशी करण्याचे अधिकाऱ्यांना सूचना दिली आहे. चौकशीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर जर त्यांचा काही दोष किंवा त्याच्यामध्ये चूक आढळली तर संबंधित विभागाला संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची सूचना देण्यात येईल.
सर, नाफेड मार्फत 6 तारीख शेवटची तारीख होती, त्यामुळे हा जो शेतकरी आहे यांचं बरेच लाखोचं नुकसान होणार आहे आणि त्याबाबत काय उपाययोजना करण्यात येणार आहे किंवा त्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार आहे?
ते एकदा चौकशी झाल्यानंतरच कळेल की त्याच्यामध्ये काय सत्य आहे किंवा नाही. चौकशी झाल्यानंतर जर त्यांचं काही नुकसान झालं असेल तर शासनाचे प्रचलित नियमानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
संदेश कान्हो, Jai Maharashtra News, Yavatmal.